नांदगाव शहर गेल्या अनेक वर्षांपासून जिथे सामान्य महिलांचे अनेक प्रश्न प्रलंबित होते. पाण्याचे हंडे वाहून वाहून नांदगावातल्या महिलांची खरंच हयात गेली. हेच आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या चांगलंच लक्षात होतं. त्यांनी नांदगावचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी धर्मवीर संभाजी महाराज पाणी योजना मंजूर करून आणली आणि त्यांचं काम हे युद्ध पातळीवर सुरू आहे. पण सुहासांना त्यावरच थांबले नाहीत. अंजुमताई कांदे यांच्या संकल्पनेतून आणि आपले लाडके आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या प्रयत्नातून आपल्या नांदगाव शहरात पहिल्यांदाच खास माता भगिनींसाठी जलतरण तलावाची अर्थात स्विमिंग पूलची उभारणी आता होती आहे. चला तर बघूया याची एक झलक. नवीन होणारे स्विमिंग पूल अतिशय सुंदर आणि प्रशस्त असणार आहे. नांदगाव शहराचा चेहरा मोहरा आता बदलतोय. मुंबई, नाशिक, पुण्यासारख्या विशेष सुविधा नांदगावातल्या महिला वर्गासाठी खास उपलब्ध होत आहेत. महिलांच्या पाठीशी भक्कम उभ्या राहणाऱ्या अंजुमताई कांदे यांच्या स्वप्नातील सुशोभित, सुंदर आणि प्रगतिशील नांदगावचे नवे चित्र आता जनतेसमोर येते. इथे महिला व मुलींचे स्पोर्टमध्ये करिअर हमखास घडू शकेल. बाईपण सदैव जगात भारी असतं आणि अशा या स्त्रीला सुरक्षित वातावरणात घराबाहेर पडता यावं, मोकळा श्वास घेता यावा, स्वतःसाठी मनमुराद जगता यावं, यासाठी अंजुमताई आणि स्त्रियांच्या हक्काचा भाऊ सुहासअण्णांचा हा विशेष प्रयत्न. आमदार सुहासअण्णा कांदे आहेत तर सगळं शक्य आहे.